श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात वैद्यकीय आरोग्याधिकारी मानांकनात सांगली महानगरपालिका राज्यात प्रथम, पाटबंधारे विभागाच्या वतीनं जलकृती आराखडा पंधरवडा सुरू, जिल्ह्यातील 4 खेळाडू शिवछत्रपती पुरस्कारानं सन्मानित आणि जिल्ह्यात उन्हाचा कडाका जाणवत असून पाणी टंचाईसाठी प्रशासन सज्ज यासह ऐकूयात आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेल्या घडामोडींचा हा आढावा. वैद्यकीय आरोग्याधिकारी मानांकनात सांगली महानगरपालिकेनं राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. द्वितीय क्रमांक पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला मिळाला. एप्रिल 2024 ते 31 जानेवारी 2025 या कालावधीत विविध निकषांवरून कामांचं मूल्यमापन करण्यात आलं. जागतिक आरोग्य दिनानिमित्त मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटर इथं महाराष्ट्र आरोग्य सन्मान कार्यक्रम झाला. मुंबई महानगरपालिका विभागात प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांनी स्वीकारलं. जलसंपदा विभाग आणि सांगली पाटबंधारे मंडळ यांच्या वतीनं 15 एप्रिल ते 30 एप्रिल या कालावधीत जलव्यवस्थापन कृती पंधरवडा साजरा होत आहे. या जलव्यवस्थापन कृती पंधरवड्याचं उद्घाटन सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कृष्णा, वारणा, माणगंगा, येरळा आणि अग्रणी या नद्यांचं पाणी आणून पूजन करण्यात आलं. या जलव्यवस्थापन कृती पंधरवडानिमित्त शेतकरी संवाद, कालवा स्वच्छता अभियान, आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन, पाणी वापर संस्था सक्षमीकरण याबद्दल चर्चासत्र, पीक पद्धतीबद्दल वाढ आणि पाण्याचं नियोजन याबद्दल कार्यशाळा तसंच महिला मेळावा असे विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. भूमापन दिनानिमित्त जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीनं विशेष कार्यक्रमाचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं. भूमापन क्षेत्रातील तंत्रज्ञान प्रक्रिया आणि जनजागृती यावर आधारित सादरीकरण, प्रात्यक्षिकं आणि मार्गदर्शनपर सत्रांचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला व्यापारी, उद्योजक, गुंतवणूकदार आणि नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात संगणकीकरणाच्या काळात भूमी अभिलेख विभागाअंतर्गत नियमित कामाव्यतिरिक्त ई मोजणी, ई फेरफार, ई चावडी, ई अभिलेख, ई नकाशा इत्यादी अनेक नाविन्यपूर्ण राबवण्यात आलेल्या योजनांची आणि भूमी अभिलेख विभागाचे विविध पोर्टल याबद्दल माहिती देण्यात आली. राज्य शासनाच्या 100 दिवस कृती आराखड्याअंतर्गत जिल्हा परिषदेच्या विविध लोकोपयोगी नाविन्यपूर्ण उपक्रमांचं लोकार्पण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं.
यामध्ये जिल्हा परिषदेनं उमेद, जटायू आणि वरदान अशी 3 portal Walchand college of engineering यांच्या सहकार्यानं विकसित केले आहेत. जिल्ह्यातील महिला स्वयंसहाय्यता बचत गटांच्या उत्पादनांना प्रोत्साहन आणि विविध सेवा उपलब्ध करून देण्यासाठी उमेद हा डिजिटल प्लॅटफॉर्म विकसित करण्यात आला आहे. नशामुक्ती अभियानाअंतर्गत अंमली पदार्थ विरोधी उपक्रम आणि प्रबोधन यांची एकत्रित माहिती देण्यासाठी जटायू हे पोर्टल विकसित करण्यात आलं आहे. जिल्हा परिषद आणि त्याअंतर्गत विविध विभाग, संस्था यांच्यासाठी सामाजिक उत्तरदायित्व निधी CSR उपलब्ध होण्यासाठी वरदान हे पोर्टल विकसित करण्यात आलं असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील दीपाली गुरसाळे, धनंजय जाधव, अंकुश पोवटे आणि सचिन खिलारी या क्रीडापटूंना शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं आहे. राज्य सरकारच्या शिवछत्रपती पुरस्कारांचं वितरण पुण्यात राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यामध्ये पाणी टंचाई जाणवत असून पाणी टंचाई दूर करण्यासाठी प्रशासन सज्ज झालं आहे. टंचाईग्रस्त गावांमध्ये 109 टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत असल्याचं जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सांगितलं. सर्वाधिक टँकर जत तालुक्यात लागणार आहेत. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं दीपा भंडारे यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.